सॅटर्डे संडे होता, आम्हाला ऑफ असतो सॅटर्डे संडे. सो मी ह्यांना म्हटलं चला मुंबईला जाऊन येऊया. मी बँड्राला खूप दिवस झाले गेली नव्हती, म्हणून ह्यांना म्हटलं चला बँड्राला जाऊया आणि तिकडून तसंच मम्मीकडे पण जाऊन येऊया, म्हणून आम्ही निघालो होतो. निघताना ना माझ्या घरासमोर हे प्लेस आहेत, खूप सुंदर प्लेस आहे ही. हे विलाज आहेत, न्यू ओपन, म्हणजे ओपन झाले नाही आहेत, जस्ट त्याचं काम झालं आहे आत्ता. छान असा विला आहे तो. आणि तिकडे पुढे गेलं का पेट्रोल पंप आहे आणि तिकडे हा व्ह्यू होता, खूप सुंदर होता, म्हणून मी तुम्हाला दाखवलं. आम्ही बस स्टेशनला पोचलो. आम्ही ज्या ट्रेनसाठी निघालो होतो ती ट्रेन आमच्याकडून मिस झाली, कारण सॅटर्डे संडे लोणावळ्यामध्ये खूप ट्रॅफिक असते. आणि मग फायनली आम्हाला ट्रेन मिळाली. मग आम्ही ट्रेन मिळाली आणि सीट पण आम्हाला अवेलेबल होती. पहिली म्हणजे मेन गोष्ट तर अशी आहे की ह्यांना आहे ना ट्रेनने प्रवास अजिबात आवडत नाही. ह्यांना फोर व्हीलरची सवय आणि ह्यांना फोर व्हीलरमधूनच प्रवास करायला आवडतं आणि मला अजिबात नाही. मला train trawling सर्वात बेस्ट वाटते. म्हणून हे खूप चिडचिड करत होते, म्हणजे की काय ही गर्दी, काय हे असं, आणि खूप म्हणजे चिडचिड चालू होती. म्हटलं माझ्यासाठी बिचारे आले होते, <laughs> त्यांचा चेहरा तुम्ही बघून समजलेच असतील. मग आमचं सगळं जेवण वगैरे झालं. मग नंतर आम्ही तिकडे थोडंसं फिरलो वगैरे, शॉपिंग वगैरे केली आणि निघालो. 4:30 4:45चा टायमिंग असेल. ट्रेनमध्ये इतकं रश होतं. आपल्या विरारची ट्रेन तर तुम्हाला माहीतच असेल, खूप रश होतं संध्याकाळी 4:45 वाजतासुद्धा. पण आम्हाला हे फर्स्ट क्लासमध्ये आमची ही हालत होती आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे.